अखिल शेठ नमस्कार.
नमस्कार मामा.
किती बैल आणलेत आज?
सहा आणले मामा.
6 आणलेत का? कुठली खरेदी आजची?
बाकी खेळायची, बाकी गाठावरची.
बरं, बाकी घाटावरची आणि बाकी खेड्यावरची.
हो.
तर काय गॅरंटी देता तुम्ही शेतकऱ्यांना?
मारक्या बट्याची गॅरंटी.
मार्केपटाची गॅरंटी देता का? कसे व्यवहार होता तुमच्याकडे?
उधार बी देतो, रोख बी देतो.
उधार बी होता का?
हो.
2 दिवस आकलून पैसे असे पण?
आखलून घ्या बोता पैसे द्या.
बरं, तर
पैसे दिल्यावर काय झालं तरी आपण एखाद्या वेळेस बदलावून देतो शेतकऱ्यांना.
बरं, जर कदाचित जर कुठल्या बैलमध्ये प्रॉब्लेम आला तर ते आपण बदलून देता किंवा हां बरं, तर बरोबर आहे.
बदलावून देतो बा, 2-4 हजार काय मागून घ्यायचे पोटाला, तर या हलका बारीक घेऊन जाऊ.
तर अशा पद्धतीचे व्यवहार या ठिकाणी होतात मित्रांनो. अखिल दादा आणि जमील दादा यांची जी दावण आहे ती प्रॉपरली या ठिकाणी असते धुळ्याच्या बैल बाजारामध्ये. त्यांच्या वडिलोपार्जित तिसरी पिढी त्यांची काम करते या ठिकाणी. तर तिसरी पिढीपासून त्यांचा व्यवसाय आहे, त्याच्यामुळे कुठल्याच प्रकारचा फॉल्ट किंवा कुठल्याच प्रकारची अडचण या ठिकाणी येत नाही, असा व्यवहार या ठिकाणी होतो आणि बैल गॅरंटीचे मिळतात मित्रांनो. तर त्यांच्या दावणीतील आता 6 बैल आहेत, म्हणजे 3 जोड्या आहेत. आपण 3 जोड्यांच्या किमती जाणून घेऊ, काय किमती आहेत, कसे आहेत. सेठ, या जोडची काय किंमत लावली तुम्ही?
यांची 85.
85,000 का? देण्याला
ते मागू राहिले 75.
75ला मागून राहिले का? दाताला कशी?
एक हजार कर्ज.
एक 6 दात आणि एक करदात आहे का? बघा मित्रांनो, एक 6 दात एक करदात आहे. 85,000 किंमत सांगायची, व्यवहारात 100% कमी जास्त होऊन जाणार आहे. संपूर्ण बैल तुम्हाला मागून पुढून मी दाखवणार आहे मित्रांनो. ही जोड
हे यांची 121.
1,21,000 का? बरं, तर मित्रांनो यांची किंमत आहे 1,21,000. मागताय का यांना?
हो, मागू राहिले 92 तयार
92पर्यंत मागताय टायरवाले मित्रांनो, बघू शकता. दाताला कशी?
हो, ते करवातला आहे.
एक करदातला आहे का पूर्ण? तर मित्रांनो करदातला आहे. जोड म्हणजे जोड आहे. जोडची क्वालिटी संपूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे मागून पुढून. जोडची क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. जर खरेदी करायची असेल तर टायर गाडीला पण चालतील असे बैल आहे ते, आणि शेती कामाला तर बघण्याचेच काम नाही, असे बैलजोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. एनी टाईम त्यांच्याकडे बैल असतात, केव्हा पण फोन करा आणि फोन करून या ठिकाणी येऊन तुम्ही बैल खरेदी करू शकता मित्रांनो. ही जोड
यांची 115.
1.15. तर मित्रांनो 1.15 सांगायची किंमत आहे, व्यवहारात 100% कमी जास्त होऊन जातात. दाताला कशी साठी करदातला आहे ही बी.
करवातला आहे.
तर मित्रांनो संपूर्ण धुळे बाजारामध्ये आता जर आकर्षणाचं केंद्र बनलेले असेल तर ही जोडी आहेत. यांच्याकडे 2 जोडे आहेत, एकच नंबर क्वालिटीतले आहेत. पूर्ण बाजारामध्ये अशी जोडणी आहेत, अशा जोडी या ठिकाणी आलेल्या आहेत. तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या एकदा मागून पुढून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल क्वालिटी काय आहे. तर शेती कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे आणि मार्के पैशाचे स्वतः मालक राहणार आहेत. तर तुम्हाला एकदा पूर्ण बैलजोड्या मागून दाखवतो मी एकदा. बघा मित्रांनो, बैलजोड्यांचे एक वैशिष्ट्य असतं, मागून पुढून संपूर्ण बैलजोडी जर व्हिडिओमध्ये दिसली तर एक अंदाजा येतो की बैलजोडीची क्वालिटी काय आहे, कशी बैलजोडी आहे, काय फॉल्ट तर नाही, पाय वगैरे, खांदा वगैरे, शिंग वगैरे, माथा वगैरे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये बघा, त्यानंतर संपर्क करा आणि प्रत्यक्ष येऊन प्रत्यक्ष व्यवहार करा आणि त्यानंतर मग खरेदी करा मित्रांनो. म्हणजे कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही तुम्हाला. तर आपला एकच उद्देश असतो की शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची फसवणूक किंवा अडचण यायला नको, म्हणून आपण अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवतो की जेणेकरून शेतकऱ्याला सोपं व्हावं.
चालू बाजार भाव काय आहे? सध्या बाजार भरत नाही व्यवस्थित, कारण की सीजन मंदीत आहे. सीजन जो आहे तो मकर संक्रांतीनंतर उठणार आहे. मकर संक्रांतीनंतर शेतकऱ्यांच्या बैलजोड्या किंवा इतर बैलजोड्या भरपूर येणार आहेत बैल बाजारामध्ये, त्याच्यामुळे बैल बाजार जो आहे तो चांगला भरणार आहे. तर जेणेकरून तुम्ही आता जर घेतले तर तुम्हाला बैलांची जे किमती आहेत त्या घसरलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला आता खरेदी करायला सोपं होऊ शकतं. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, चाळीसगावचे व्यापारी आज धुळ्यात आलेले आहेत एक जोडी घेऊन. बरं, काय किंमत लावली हिची?
या एकदम स्वस्त आहे दादा, आपण दोनच आणले, हिशोबात देऊन टाकू फक्त 71,000 रुपये देऊन टाकू.
हा, फक्त 71,000 देऊन टाकणार का?
हो, सांगायला आपण का 81 80 सांगाल, 71,000 रुपये फायनल द्यायचे.
बरं,
गरीब आहे, चालू आहे कामाला.
असं आहे का? चालू आहे कामाला, बैलगाडीला कंप्लीट आहे मित्रांनो.
हो,
बघू शकता आऊतला एकच नंबर आहे आणि गरीब आहेत.
कंप्लीट एकदम गरीब आहे, कोणाला सोडायचे.
दाताला पूर्ण आहेत का सेट?
हा साधा दे, हा कर्जा दे.
तो एक करदात आहे, हा एक सहा दात आहे.
हो, साधा कर्जा दे, गरीब आहे एकदम.
बरं बरं,
आपण सांगायला का 80-85 हजार रुपये सांगाल, फायनल 81,000 आहे आपलं, 71ला देऊन टाकू.
71ला फायनल देऊन टाकणार.
हो, कमी नाही जास्त नाही.
तर मित्रांनो बघू शकता 71ला फायनल देऊन टाकणार. अंकुश शेठ, एकदा तुमचा नंबर सांगा बरं का, फोन नंबर.
अंकुश राठोड, 9764615846.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला जोड आवडत असेल, त्यांच्याकडे कंटिन्यू जोड असतात. ही विकली बी गेली ना, बरं, ही जर विकली बी गेली मित्रांनो तरी तुम्ही संपर्क करून त्यांच्याकडे जाऊ शकता.
हो, इथं नाही आपल्याकडे 40 गावला भेटतील, दुसरे माल भेटू शकतो.
कंटिन्यू त्यांच्याकडे माल असतो. त्यांची प्रॉपर जी दावण आहे ती चाळीसगाव बैल बाजारामध्ये असते मित्रांनो. तर चाळीसगाव बैल बाजाराला तुम्ही त्यांच्याकडे व्हिजिट करू शकता आणि त्यांच्याकडून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. बैजू सेठ नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
किती बैल आहेत आज?
पाच बैल दादा फक्त.
5 बैल आहेत का? बाजार मंदीत आहे, हा, त्याच्यामुळे थोडेसे बैल कमी आहेत.
मंद बाजार आहे दादा. हो, थोडा गाडी चालू लाईव्ह आलेली
बरं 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 बरं, बाजार बी तसा मनासारखा भरलेला नाही.
नाही.
आता तुमचे 10 वाजण्यामध्ये आले पण बैल फार कमी आलेले आहेत मित्रांनो. बाजार मंदीत चालू आहेत. या जो हा सिंगल आहे का?
सिंगल आहे, साधा आहे.
काय 6 दात आहे का?
हो, 45 सांगायचे फक्त.
किंमत काय याची?
हो, 40ला देऊन देऊ फक्त.
45 सांगायचे आहेत, 40ला देऊन देणार का? बरं, गरीब आहे का?
चॅनल तुम्हाला 2-3 हजार कमी करून देऊ. हो, गरीब बैला थोडा लावायचा, गरीब आहे.
बरं बरं बरं. तर मित्रांनो मार्केपाचे स्वतः मालक राहणार आहेत, गरीब आहेत, 40ला देऊन टाकणार आहेत. सिंगल बैल आहे एक आणि चांगला आहे.
अजून 2-3 हजार कमी करून देऊ.
बरं, अजून 2-3 हजार कमी.
हो, यांचे सांगायचे 95 आहे.
सांगायचा 95,000, 90ला देऊन देणार का?
हो, 90ला देऊन देऊ बी. हो, सहा सहा जाते दोघं.
आणि दाताला हे पूर्ण आहे, 6-6 दात आहे का?
हो हो,
6-6 दाते मित्रांनो बघा, 90ला फायनल देऊन टाकणार आहेत.
हे दोघांचे सांगायचे 70 आहे.
70 आहेत का हे?
हो, 65,000ला फायनल द्यायचे. सहा सहा हजार आहे दोघं.
65,000ला देऊन द्या. 6-6 दात आहेत का दोघं?
गाडी वक्कर चालू आहे.
बरं, गाडी वखर चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
हो,
बैल चांगले आहेत.
या गाडाला चालू आहे फक्त.
ते गाड्याला चालू आहेत का?
हो, सांगायचे 40 आहे, 35ला देऊन देऊ दोघं.
तर त्यांची काय किंमत? बरं, सांगायला 40 आहे, 35ला देऊन टाकणार.
गावरान आहे दोघं. हा,
गावरान आहेत का? बरं. तर मित्रांनो एक बार फोन नंबर बताव सेट तुम्हाला.
आपला नंबर 8329651512, टिंगू शेठ और पैजू शेठ.
फैजू सेट.
हो.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, बैल तुम्हाला दाखवलेली आहे. सध्या मनासारखा बैल बाजार भरलेला नाही, तरी आपण तुम्हाला दाखवतोय बैल बाजार कसा आहे. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. काही चांगल्या जोड्या दाखवलेल्या आहेत, कारण की आता सध्या जोड्या बी काही बाकीच्या बरोबर आलेल्या नाही आहेत बाजारामध्ये. हे अर्धेवर तुटलेले बैल आणलेले आहेत.
तर जे चांगले बैल आहेत आपण सुरुवातीला दाखवलेले आहेत मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता. सध्या मंदीत बाजार आहे. नमस्कार दादा, हे एक जोडी आणली काही?
नमस्कार नमस्कार.
तीन बैल आहेत का? हा पण आहे का? बरं, ही जोडची काय किंमत लावली? 52,000 का? दाताला पूर्ण आहे काही?
6 7 8.
सहा सहा दाते आहे का? सहा सहा दाताला आहे मित्रांनो. 52,000 आहेत. व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होऊन जाणार. छोट्या मापाची बैल जोड आहे, माडवी जातीची जोड आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीतली जोड आहे. जर तुम्हाला छोट्या साईजची जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर चांगली क्वालिटी आणि गाडवा कंप्लीट आहे आणि गरीब असते मित्रांनो माडवी जातीची जोड. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नंबर देतो, त्या नंबरवर संपर्क करून ही जोड खरेदी करू शकता. हा सिंगलची काय किंमत लावली?
35,000.
35,000 का? दाताला पूर्ण आहे का? 35,000 मित्रांनो बघा मस्त आहे. जर तुम्हाला जोड लावायची असेल, एखादा तुम्हाला जोड लावायला पाहिजे नसेल माडवीमध्ये, तर हा एक आहे, चांगलं आहे, उंची बिंची चांगली आहे त्याची आणि चांगला आहे, कामाची गॅरंटी संपूर्ण राहणार आहे. फोन नंबर सांगा.
878 20 176.
878 20 176.
76.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण अवश्य खरेदी करू शकता. दादा एक जोड आहे का?
नमस्कार. हा, एक जोडी.
बरं, काय किंमत तिची?
65,000.
65,000 का? बरं, आता चालू आले का तुम्ही?
हो,
बरं, कमी जास्त काही करून घेणार व्यवहारामध्ये.
करून घेऊ.
दाताला किती?
पूर्ण झाले. 6 7 10 पूर्ण झाला.
पूर्ण झालेत का? बरं, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार का?
पूर्ण गॅरंटी.
बरं, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर खरेदी करू शकता. माडवी जातीची जोड आहे मित्रांनो, चांगली आहे. फोन नंबर सांगा बरं.
9657 83 3516.
9657 83 3516. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण बैलजोड खरेदी करू शकता. बघा माडवी जातीची जोड आहे, चांगली आहे. किती, तीन आहेत का?
नाही, 5.
पाच आहेत का तुमच्याकडे? बरं बरं, ही जोडची काय किंमत?
त्यांचे 65,000.
यांची 65,000. दाताला किती?
करदाता होय.
करदातावर आहे का? बरं मित्रांनो 65,000 आहे सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार. बरं, गाडा वखर कंप्लीट आहे.
सगळं आखून पैसे,
बरं, आकलून पैसे, मार्के पैसे तुम्ही स्वतः मालक.
सगळी जबाबदारी.
तर मित्रांनो बघा, माडवी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर एक छान क्वालिटीतल्या माडवी जोडे आलेले आहेत आजच्या बाजारामध्ये. तसा बाजार मंदीत आहे पण चांगला आहे. आणि हा सिंगल
याचे 22,000.
22,000 का? दाताला पूर्ण असेल हवी.
पूर्ण या दादाला.
बरं, हा 22,000. आणि ही जोडची
ते जोडचे 60,000.
60,000 का? दातालाही पूर्ण आहे का?
पूर्ण ते
याची बी कामाची संपूर्ण गॅरंटी का?
सगळी गॅरंटी, आखलून पैसे.
हाकलून पैसे असा व्यवहार होणार तुमच्याकडे. कुठली खरेदी आहे तुमची?
तळोदा शेत्या.
तळोदा खेती याची का? फोन नंबर सांगा बरं.
9158 30 70 44.
9158 30 70 44. बरं, कुठले आपण?
रनाळे.
रनाळेचे. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. बैलजोड्या चांगल्या आहेत, खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकता आपण.
एक जोड आहे का? काय किंमत?
65,000.
65,000. दातालाही
दाताला करतात.
करदात आहे का? कोणतं गाव तुमचं?
मेरगाव.
मेरगाव. शेतकरी का? बरं. बैल बघा मित्रांनो, मागून पुढून संपूर्ण जोड दाखवतो. कमी जास्त करणार भाऊ व्यवहारात हो का?
मग होऊन जाईल.
फोन नंबर सांगा बरं.
87 67 70 83.
87 67 70 83 29.
70 83 29.
नाव काय तुमचं?
चंद्रकांत मामरे.
चंद्रकांत भामरे. बरं, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, जर जोड तुम्हाला आवडत असेल तर आपण खरेदी करू शकता.